U T L solar, solar लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार.
हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा दुरान्वये संबंध आहे की नाही हे तपासानंतर कळेलच, आत्ताच दावे नकोत, सुरेश धस यांचा अजित पवार यांना सल्ला. बीड प्रकरणामध्ये कुणाचेही लाड होऊ देणार नाही, कुणापर्यंतही धागेदोरे पोहोचले तरी माफी नाही, अजित पवारांचा इशारा. मला राष्ट्रवादीमधून बाहेर काढायला मुन्नीच कारणीभूत, भाजप आमदार सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. मंत्री धनंजय मुंडेंनी घेतली छगन भुजबळ यांची भेट. राजीनाम्याची मागणी होत असताना धनंजय मुंडे आणि भुजबळ यांची भेट. काँग्रेस शिवसेना ठाकरे गट राष्ट्रवादी पवार गटात वादाची ठिणगी. विधानसभेतील पराभवानंतर टीका करताना महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून एकमेकांवर चिखलफेक. जागा वाटपाच्या घोळामुळे महाविकास आघाडी पराभूत, अनेक नेते बैठकीला उशिरा यायचे. विजय वडेट्टीवार यांनी पराभवाचा खापर राऊत आणि पटोले यांच्यावर फोडलं. जास्त जागा जिंकून मुख्यमंत्री बनायचं होतं, मात्र त्यांच्या सगळ्यात कमी जागा आल्या. संजय राऊतांचा नाना पटोले यांच्यावर निशाणा. काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ व्हायला तयार नाही, ठाकरे गट अजून झोपेतून जागा व्हायला तयार नाही. राष्ट्रवादीच्या बैठकीत अमोल कोल्हेंचं भाष्य. कोल्हेंनी सल्ले देण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे जास्त लक्ष द्यावं. काँग्रेसवरील टीकेला वडेट्टीवारांचं प्रत्युत्तर. तर शिवसेना लढणारा पक्ष कधी झुकलो नाही, राऊतांनी सुद्धा कोल्हेंना सुनावलं. महाविकास आघाडीने पराभव मान्य केला ते बरं झालं. ईव्हीएम मशीनला दोष देणारे विरोधक आता वस्तुस्थितीवर आले, चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. पोराला उभं करू नका असा निरोप भावाला पाठवला होता, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. विधानसभा निवडणुकीत बारामतीमध्ये अजित पवारांकडून युगेंद्र पवार यांचा पराभव. शरद पवार गट लवकरच सत्तेमध्ये सहभागी होईल, संजय शिरसाट यांचा मोठा दावा. तर आम्ही कुणासोबतही जाणार नाही, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंकडून बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या कामाची पाहणी, तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्मारकाचं काम पूर्ण करणार, उद्धव ठाकरे यांची माहिती. जळगावच्या भुसावळमध्ये गोळीबाराची घटना, एकाचा मृत्यू, तीन राऊंड फायर झाल्याची माहिती. गोळीबारामागील कारण अद्याप अस्पष्ट. पुण्यामध्ये मोक्कामधून सुटलेला कुख्यात गुंडासाठी येरवडा परिसरात रॅली. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीची धिंड काढली. आरोपी गणेश कसबेसह नऊ जणांची धिंड काढली. इंदापुरात भीमा नदीत वाळू उपसा करणाऱ्यांवर मोठी कारवाई. वाळू उपसा करणाऱ्या सहा बोटी नष्ट, महसूल आणि पोलीस विभागाची संयुक्त कारवाई. टोरेस कंपनी घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून सहा ठिकाणी छापेमारी. सर्व कार्यालय संचालक बोर्डावरील आरोपींच्या घरी सर्च ऑपरेशन. छापेमारीमध्ये तीन कोटींची रोख रक्कम सापडली. प्रयागराजमध्ये तेरा जानेवारीपासून महाकुंभ मेळ्याचं आयोजन. विदेशातूनही भाविक प्रयागराजमध्ये दाखल. सव्वीस फेब्रुवारीला शाही स्नान होणार.
U T L solar, solar लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार.